नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेतील एक धक्कादायक अपडेट आपल्या समोर आलेली आहेत. आता अनेक महिलांना SMS येतोय की सादर आधार कार्ड क्रमांकावरती योजनेच्या पात्रता यादीत आपलं नाव समाविष्ट नाहीत, म्हणजे या महिलांना आता थेट अपात्रता ठरण्यात आलेली आहेत. आता आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की अपात्रता होण्याचे कारण काय आणि कोणत्या चुका टाळायला हव्यात की आपण हे उपाय केले पाहिजेत. आता तुम्ही जर KYC केली असेल आणि KYCच्या माध्यमातून तुम्हाला SMS आले असेल की अपात्रता महिला मध्ये म्हणजे पात्रता यादीमध्ये तुमचा समाविष्ट नाव नाही, तर तुम्हाला आता कुठलाही हप्ता जमा होणार नाही. आता लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची योजनेसाठी जी नोंदणी केलेली आहे त्यामध्ये तुम्हाला मोबाईलमध्ये SMS आला असेल तर तुम्हाला यापुढे कुठलाही हप्ता जमा होणार नाही. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढचे पण व्हिडिओ आणि काही अपडेट असतील तर ते अपडेट आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. आता सादर आधार कार्ड क्रमांक पात्रता यादीत तुम्ही समाविष्ट नाही, म्हणजे या मॅसेज अनेक चिंतादायक महिलांना हा मॅसेज करत आहे. म्हणजे काल जे लाभ मिळण्याऐवजी आज थेट अपात्रता ठरवलं आहे, म्हणजे यामागचे पण महत्त्वाचे कारण आपल्या मागं असू शकते. यामध्ये काय असू शकते पात्रता न मुख्य कारण म्हणजे काय, eKYC पूर्ण केल्यात आपल्या आधार कार्डावरती जो OTP आलेला आहे तो OTPच्या माध्यमातून आपला सर्व जी अट आहे त्या अटीमध्ये आपण बसत नसेल किंवा आयतकार असो किंवा जे दुचाकी असेल त्यामध्ये पण तुम्ही बसत असाल किंवा तुमचं उत्पादन वाढलं असेल तर त्यामुळे तुम्हाला अपात्रता ठरवण्यात आलेलं आहे. आता यामध्ये तुम्ही काही चुकीची आधार कार्ड नंबर माहिती दिली असेल फॉर्मॅटमध्ये तरीही तुम्हाला हा अपात्रता ठरवण्यात आलेलं आहे. आता अपात्रता निकष पाळण्यासाठी तसेच वयमर्यादा, उत्पादन मर्यादा किंवा कुटुंबातील जे अटी आहे ते पूर्ण न केल्यामुळे, म्हणजे तुमचं उत्पादन वाढलं आहे त्या उत्पादन वाढल्यामुळे पण तुम्हाला अपात्रता ठरवण्यात आलेलं आहे. आता तुमच्यावरती जी नोंदी आहे एक आधारवरती आपल्याला जास्त अपेक्षा जास्त वेळ नोंदणी केल्यास अपात्रता होऊ शकतो, अशी पण आपले मागचे जे कारण आहेत. जर आता तुम्हाला असा SMS आला असेल तर आता घाबरू नका. सर्वप्रथम लाडकी बहीण योजना अधिकृत वेबसाईट आहे त्यावरती तुम्ही जाऊन तुमचं नाव पुन्हा एकदा चेक करा किंवा त्यामध्ये चुकीची माहिती तुम्ही दिली असेल किंवा दुरुस्ती करण्यासाठी तक्रार नोंदवा. म्हणजे तुम्ही आपल्या जिल्हा अधिकारी किंवा आपल्या जे अंगणवाडीच्या सेविका आहे त्यामध्ये तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरून पण तुम्ही पुन्हा एकदा तक्रार करू शकता. पण जी माहिती असेल ती तुम्हाला खरी माहिती तुम्हाला अपडेट करावं लागेल. आता eKYC पूर्ण केल्यामुळे तुम्हाला आता अपात्रता ठरवण्यात आलेलं आहे. आता पात्रता असूनही तुम्हाला अपात्रता दाखवलं गेलं असेल तर स्थानिक महिलांना बालविकास कार्यालयाशी तुम्ही संपर्क साधून तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरू शकतात. आता माझ्या लाडक्या बहिणींनो, ही होती लाडकी बहीण योजनेच्या मोठी धक्कादायक बातमी. अपात्रता महिला होण्याची कारण आपल्याला उपाय आपण पाहिले असतील. आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त या बहिणींना शेअर करा, जेणेकरून आपल्याला कोणालाही हक्काचा लाभ वाया जाणार नाहीत. अशाच अपडेट बरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन आहे, त्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर अशाच अपडेटबरोबर आपण आपली कुठलीही शंका असतील, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कुठलीही आपली कमेंट असेल तर कमेंट माध्यमातून आपण संपर्क करू शकता. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.